निसर्गाच्या कुशीत अशी अनेक रहस्य असतात जी आपल्याला विचार करायला भाग पाडतात. अशीच एक घडलेली घटना म्हणजे बिनहंगामी बहरलेली सुरंगी. आता आपल्याला तर माहीतच आहे की सुरंगीचा हंगाम हा मार्च ते एप्रिल दरम्यान असतो. परंतु जूनच्या अखेरपर्यंत जर सुरंगी मिळू लागली तर प्रश्न तर पडणारच ना. हा नवखा प्रकार निदर्शनास आलाय तो आवेरे गावातील यशवंत पालकर यांच्याकडे. पालकर यांच्या बागेत तब्बल 5 ते 6 झाडे सुरंगीने बहरली आहेत. मेपर्यंत विलुप्त होणारी सुरंगी जेव्हा भर पावसातही बाजारात दरवळू लागली तेव्हा सर्वांसाठीच आश्चर्याचे कारण ठरली. त्यामुळे बिनहंगामी बहरलेली ही सुरंगी म्हणजे निसर्गाची एक किमयाच म्हणावी लागेल. Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.